श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आज आपण वैकुंठ चतुर्दशी विषयी माहिती आणली. तर ही आपली चार नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशी आहे आणि ह्या दिवशी आपल्याला महादेवाची आणि नारायणाची बरोबर सेवा करण्याचे योग मिळतो आणि ह्या सेवेने आपल्याला खूप मोठं पुण्य मिळत असतं, खूप मोठी ऊर्जा मिळत असते. आता ती सेवा कशी करायची, काय करायची, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणारच आहोत. आता वैकुंठ चतुर्दशीला काय होतं पहिले बघू. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता हम्म रात्री बारा वाजता हरिहर भेट असते. म्हणजे हरिहर भेट म्हणजे काय असतं बघा, ह्या दिवशी अं लक्ष नारायण आणि शिव, शिव आणि नारायण हे दोघं जण पृथ्वीवर येत असतात किंवा त्यांची गळा भेट होत असते. ह्या दोघांची गळा भेट होत असते. ते पृथ्वीवर येतात आणि पृथ्वीवर त्यांची गळा भेट होत असते आणि त्यामुळे त्यांचं असं आपल्यासाठी वरदान आहे, आपल्या मानव जातीला वरदान आहे की जो वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आमची दोघांची सेवा करेल त्याला योग यश प्राप्ती, ऐश्वर, आरोग्य, धन सगळ्या याच्यात संपन्न करतील असं त्यांचं आपल्याला वरदान आहे. त्यामुळे आपण त्या दिवशी रात्री बारा वाजता आपण ही सेवा करायची. आता सेवा काय करायची ते मी सविस्तर माहिती देणारच आहे, परंतु आपण सगळ्यांनी आवर्जून करा. वर्षातून एकच दिवस असतो, आपल्याला हे नेहमी करायची संधी नसते. वर्षातून जे एक दिवस येतो ना, ह्या अतिशय दुर्मिळ सेवा असतात, ह्या सेवा आपल्याला कधी सोडायच्या नसतात. म्हणजे मी तर कधी सोडत नाही, परंतु तुम्हाला सुद्धा सांगते कधी सोडायचे नाही. कितीही काही असेल तरी सोडत नाही मी ती सेवा. भले मला बाहेर नाही जायला मिळालं तर मी घरी करते. तुम्ही सुद्धा बाहेर जायला नाही मिळालं, मंदिरात जायला नाही मिळालं, तुम्ही घरी करा, परंतु ही सेवा तुम्ही आवर्जून करा. आणि सेवेचं अतिशय म्हणजे आपल्याला घरात जरी केलं तरी काही हरकत नाही, सेवेला खूप वेळ लागत नाही, परंतु सेवा खूप पॉवरफुल आहे बरं का. म्हणजे आपल्याला असं नाही म्हणत मी तुम्हाला की याच्याने हे काम होईल, त्याच्याने ते काम होईल, परंतु हे जे व्रत आहे हे आपल्याला ऐश्वर, सुख, संपत्ती, शांती आणि आरोग्य असं सगळं काही देत असतं. आता तुम्हाला हे माहिती आहे की नारायणाचं काम काय आहे? आपलं पालन पोषण करणं. शिवाचं काम काय आहे? मुक्ती देणं. तर आणि हे सगळं आपल्याला माहितीच आहे. परंतु आता त्या दिवशी आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता काय करायचं, आपण आपल्या घरातल्या देवांना केलं तरी चालेल, तुमच्या जवळ जर नारायण कुठलंही मंदिर असेल तर त्या मंदिरात केलं तरी चालेल, महादेवाच्या मंदिरात केलं तरी चालेल, कारण की आपल्याला महादेवाची आणि नारायणाची सेवा करायची या दिवशी. तर बघा, आपण दरवेळेस आपल्याला नारायणाला तुळशीपत्र वाहत असतो आणि महादेवाला बेलपत्र वाहत असतो. महादेवाला आपण इतर वेळा तुळशीपत्र वाहत नाही, महादेवाला आपण, परंतु ह्या दिवशी आपल्याला उलट करायचं असतं. महादेवाला तुळशीपत्र व्हायचं असतं, नारायणाला बेलपत्र व्हायचं असतं. लक्षात घ्या, नारायणाला बेलपत्र, महादेवाला तुळशीपत्र हे व्हायचं असतं. आता कसं करायचं, संध्या रात्र झाली की बाराला पाच मिनिटं वगैरे कमी असेल तेव्हा बसायचं, अगरबत्ती लावा, दिवा लावा देवाजवळ, स्वामी स्तवन घ्या, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्या. त्यानंतर अं एकशे आपण काही तुळशीपत्र वगैरे आपण अगोदरच तोडून ठेवा, बेलपत्र अगोदरच तोडून ठेवा. त्यानंतर जर तुमच्याकडे असेल एकशे आठ बेलपत्र तर अधिक उत्तम आहे. तुळशी एवढ्या तोडू नका, हजार तुळशीपत्र लागतं एवढं काही तोडू नका, थोडेसे तुळशीपत्र तोडा. मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, कारण की एक हजार नामावलीसाठी आपल्याला एक हजार तुळशीपत्र घेतली तर आपली तुळस खूप छोटी होऊन जाईल किंवा पानं राहणार नाही असं पण कदाचित होऊ शकतं. म्हणून आपल्याला सगळं निसर्ग पण राखायचा आहे, सेवा पण करायची आहे, म्हणून आपल्याला हा उपाय आहे त्याच्यावर. तर थोडे तुळशीपत्र घ्या, बेलपत्र असेल तुमच्याकडे एकशे आठ तर अधिक उत्तम आहे, नसेल तर जितके असेल तितके घ्या. आणि त्या दिवशी अं बाराला बाराच्या अगोदर आपलं स्वामी स्तवन घ्यायचं आहे. पाच मिनिटं अगोदर बसायचं सेवेला किंवा पाच दहा मिनिटं अगोदर बसा, म्हणजे तेव्हा तुमचं ते बाराला शार्प सेवा होईल. दहा मिनिटं अगोदर बसा, स्वामी स्तवन घ्या, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्या. त्यानंतर आपलं जे बेलपत्र आहे किंवा तुळशीपत्र, कुठले देव एक सेवा अगोदर करू शकता. बेलपत्र घ्यायचं, बेलपत्रावर आपल्याला एकशे आठ शिव नामावली आहे ना बघा, शिवाष्टोत्तर शत नामावली आहे, तर प्रत्येक नावावर शिवाचं नाव घेऊन ते महादेव सॉरी नारायणाला व्हायचं आहे. प्रत्येक बेलपत्रावर शिवाचं जे आहे एकशे आठ नामावली आहे, प्रत्येक बेलपत्र ते घ्यायचं, ओम शिवाय नमा आणि असं म्हणून आपल्याला ओम महेश्वराय नमा, ओम शंभवे नमा, हे काही नाव आहे अष्टनामावलीमध्ये, तर ते सगळे आपण नाव घेऊन ते बेलपत्र नारायणाला व्हायचे आहे. आणि तुळशी ते वाहून झाले की मग नंतर आपल्याला तुळशीपत्र घ्यायचे आहे. मग तुळशीपत्र आपले विष्णू सहस्त्र नामावली म्हणून आपण ते तुळशीपत्र नारायण सॉरी महादेवाला व्हायचे आहे. पुन्हा सेवा सांगते, माझाच थोडा गोंधळ झाला. अं शिव शिव अष्टोत्तर शत नामावली म्हणून बेल बेलपत्र नारायणाला व्हायचे आहे आणि विष्णू सहस्त्र नामावली म्हणून तुळशीपत्र महादेवाला व्हायचे आहे. आता बरोबर झालं, महादेवाला व्हायचे. म्हणून ह्याच दिवशी आपल्याला फक्त महादेवाला तुळशीपत्र व्हायला चालतात, इतर दिवशी चालत नाही.
बा- तुम्ही नारायणाला बेलपत्र वाहू शकता, असं काही नाही, पण महादेवाला तुळशीपत्र आपण वाहत नाही, त्यांना चालत नाही. पण ह्या दिवशी चालतात, कारण की ह्या दिवशी हरिहर भेट असते आणि ह्या भेटीमध्ये आपल्याला खूप काही मिळत असतं, म्हणजे खूप काही ऊर्जा, खूप काही पुण्य मिळत असतं. म्हणून आपण ही सेवा आवर्जून करायची. ही सेवा आपल्याला वर्षातून एकदाच करायला भेटते. ही खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा म्हणजे म्हणताना गोल्डन चान्स म्हणताना तर अशा असते ती सेवा. आणि ह्या ज्या वर्षातून एकदा मिळणाऱ्या सेवा असतात ह्या दुर्गम सेवा असतात, म्हणजे दुर्लभ असतात ह्या आपल्याला. त्यामुळे ह्या सेवा ज्या असतात ह्या सोडायच्या नसतात, कारण की तुम्ही ही सेवा ह्या दिवशी सुटली तर तुम्हाला ती पुढच्याच वर्षी करायला भेटणार. बाकी दुसऱ्या सेवा ठीक आहे, आज नाही झाली उद्या करता येईल, परंतु ह्या सेवा तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षीच कराव्या लागेल. त्यामुळे तुम्हाला हा दिवस सोडायचा नाही, ही सेवेची संधी सोडायची नाही. म्हणून आपण वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जी आहे आपली चार नोव्हेंबरला, ह्या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता हे सगळे सेवा करायचे आहे. बारा ते साडेबारा दरम्यान आपल्या सेवा करून घ्यायची आहे आणि नंतर मग आपण जय जयकार प्रार्थना म्हणायची, मग तुम्ही नंतर सेवा थांबवू शकतात. तुम्हाला वाचायचं असेल तर वाचू शकता अजून, परंतु निदान आपल्याला बारा ते साडेबारा ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे शिवाची आणि नारायणाची. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेटीच्या वेळेला रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. तर हे आजचा व्हिडिओ आपल्याला कळालंच असेल तर मी इथंच थांबते आणि आपला व्हिडिओ असं इथेच थांबते आणि झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.